कला, क्रीडा व संगणक शिक्षकांना पुनर्नियुक्ती द्या, बिरसा फायटरची मागणी. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आदिवासी विकास मंत्री, आयुक्त यांना तहसीलदारांमार्फत निवेदन. शासकीय आदिवासी आश्रमशाळेत कला, क्रीडा व संगणक शिक्षकांची पुनर्नियुक्ती करा अशी मागणी बिरसा फायटर संघटनेकडून करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आदिवासी विकास मंत्री, नाशिक आदिवासी विकास विभागचे आयुक्त यांना शहाद्याचे तहसीलदार यांच्यामार्फत देण्यात आले आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा, गोपाल भंडारी, करण पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. निवेदनात म्हटले आहे की आदिवासी विकास विभागाअंतर्गत महाराष्ट्रातील शासकीय आदिवासी आश्रमशाळेत कंत्राटी कला, क्रीडा व संगणक पदभरती सन दोन हजार अठरा व दोन हजार एकोणीस मध्ये राबवण्यात आली होती. या पदभरतीत एकूण एक हजार पाचशे शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली होती. या शिक्षकांनी आपल्या अध्यापनाच्या जोरावर आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांचा क्रीडा क्षेत्रात राज्यात डंका वाजवला होता. आतापर्यंत शिक्षकांना एप्रिल दोन हजार तेवीस पर्यंत पाच वर्ष शिक्षकांना नियुक्तीचे आदेश मिळाले, परंतु सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या शैक्षणिक वर्षात नऊ महिने उलटून गेले तरी नियुक्ती आदेश मिळाले नाहीत. राज्यभरात शिक्षकांची हजारो पदे रिक्त आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. याकडे सरला सरकारचं दुर्लक्ष आहे. सरकारला कला, क्रीडा व संगणक शिक्षकांची गरज नाही का, असा प्रश्न निर्माण होत आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसानाला आदिवासी विभाग जबाबदार आहे. अनेक शिक्षक हे मोठ्या पगाराची नोकरी सोडून शासकीय आश्रमशाळेत नोकरीला लागले. पुनर्नियुक्ती आदेश न मिळत असल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. म्हणून नव्याने बाह्य स्रोत पद्धतीने पदभरती न करता पहिले काम केलेल्या कला, क्रीडा व संगणक शिक्षकांना प्राधान्य देऊन त्यांना सेवेत कायम करावे व तसे नियुक्ती आदेश द्यावेत अशी मागणी बिरसा फायटर संघटनेने शासनाकडे केली आहे.
शासकीय आदिवासी आश्रमशाळेत कला, क्रीडा व संगणक शिक्षकांना पुनर्नियुक्ती देण्यात यावी अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. सन दोन हजार अठरा एकोणीसमध्ये आदिवासी विकास विभाग अंतर्गत पदभरती करण्यात आली होती. त्यात पंधराशे शिक्षकांची भरती करण्यात आली होती. त्यांना गेली पाच वर्षे एप्रिल दोन हजार तेवीसपर्यंत आदेश मिळाले होते. त्याच्यानंतर नऊ महिने उलटून गेले तरी त्या शिक्षकांना नियुक्ती आदेश देण्यात आलेले नाहीत. राज्यामध्ये हजारो शिक्षकांच्या ज्या पदे आहेत ती रिक्त आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. आदिवासी विकास विभागाला या कला, क्रीडा व संगणक शिक्षकांची गरज नाही का, असा प्रश्न निर्माण होतो. बरेच शिक्षक हे मोठ्या खाजगी नोकरीवर, मोठ्या पगाराच्या नोकरीवर होते आणि त्यांनी ही नोकरी स्वीकारली आणि त्यांना आता नोकरीवर घेतलं जात नसल्यामुळे त्यांच्यावरती उपासमारीची वेळ आलेली आहे. म्हणून याच्यापुढे बाह्य भरती जर झाली तर या शिक्षकांच्या अनुभवाला प्राधान्य देऊन या शिक्षकांना कायम नियुक्ती देण्यात यावी अशी आमची मागणी आहे. अन्यथा आम्ही राज्यभर बिरसा फायटर संघटनेतर्फे या विरोधात तीव्र आंदोलन छेडणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.